आज जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये होत असलेल्या सर्वप्रथम मी सर्वात पहिले आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी मेहनत करून नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये मला या ठिकाणी विजय प्राप्त करून दिला. मागच्या एक महिन्यापासून आपण सर्वांनी नांदेड लोकसभा पोटनिवडणूक तथा आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आपल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि काम करत असताना कार्यकर्ता म्हणून आपण कुठेही कमी पडलो नाही, याची खंत आपण बिलकुल मनात बाळगायची नाही की आपण कुठं कमी पडलो. आपण प्रत्येक कार्यकर्ता हे कार्यकर्त्याला काम दिलेलं असताना आपण जीवाभावानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पण आपण जर राज्याचा जर मॅन्डेट आपण या ठिकाणी बघितलं, राज्याकडे जो कल आपण या ठिकाणी बघितलं तर राज्याचा कल हा महायुतीकडे गेलेला या ठिकाणी दिसतोय. आता तो महायुतीकडे का गेला, कसा गेला याचे अनेक कारणं आहेत, विवंचना आहेत. आता कोणी म्हणते सत्तारभाई की बुवा ज्या काही मशीन आणल्या होत्या त्या मशीन एका प्रायव्हेट कंपनीकडून हायर करण्यात आलेल्या होत्या, हरियाणाच्या होत्या, काय माहीत नाही. पण दुसरे काही मंडळीचं म्हणणं की बुवा बऱ्याच योजनेच्या माध्यमातून लाडकी बहीण असेल, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅन्डेट महायुतीकडे गेला. आता कशासाठी गेला आपल्याला त्यावर अधिक चर्चा करायचं नाही, पण आपण जिथं जिथं विधानसभेला आपण हारलो तिथं मंथन करणं खूप जरुरी आहे की आपण कशामुळे हारलो. कारण एक पक्ष म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या आपल्या विधानसभा क्षेत्राचं, आपल्या जिल्हा परिषद सर्कलचं मंथन त्या ठिकाणी झालं पाहिजे की बाबा आपण कशामुळे कमी पडलोत आणि कोण्या गोष्टीमुळे कमी पडलोत, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना सज्ज राहता येईल की जिथं आपण कमी पडलो त्या ठिकाणचं पॅचअप करून आपण आपली पुढची निवडणुकीला सामोरं जाणार. सत्तारभाईने या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्या महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, आपल्याला या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना खूप बारकाईचं आणि काटकसरीचं नियोजन या ठिकाणी करावं लागणार आहे आणि नियोजनबद्ध पद्धतीने येणाऱ्या पुढच्या सर्व निवडणुका आपल्याला निवडणूक लढवावं लागणार आहे. कारणही तसंच आहे, राज्यामध्ये आपलं विरोधी सरकार असेल पण आपल्याला घाबरायचं कारण नाही, कारण नांदेड जिल्ह्यामधले काँग्रेस कार्यकर्ते हे सक्षम कार्यकर्ते आहेत, मला आजही विश्वास आहे. आज थोड्या बहुत अधिक फरकामध्ये कुठेतरी आपल्याला पराभव झाला असेल, आज सत्तारभाईची जी उत्तरमधली जी सीट आहे अवघ्या 2800 ते 3000 मताने गेली. आमची मोहनांना हंबर्डे यांची सीट अवघ्या 600 मतांना त्या ठिकाणी गेली. पण आपल्या हक्काच्या एवढ्या जवळच्या म्हणजे कमी फरकानं ह्या दोन सीटा या ठिकाणी गेलेल्या आहेत. तरी मी सत्तारभाई असेल की इथं सगळ्या पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी खासदार म्हणून जरी झालो असलो तर इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा खासदारच राहील, हे या ठिकाणी मी सांगतो. जिथं तुम्हाला बळ द्यायचं काम पडेल त्या ठिकाणी रविंद्र चव्हाण खासदार म्हणून कुठेही कमी पडणार नाही. आणि त्याच्यासोबत आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत ही अनुभवी मंडळी आहेत. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या सर्व मंडळीला मोठा अनुभव आहे आणि त्यांचा अनुभव निश्चितच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या पाठीमागे राहील. त्यांना सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातली येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका काँग्रेस पक्ष अधिकाधिक जागा जिंकण्याच्या दृष्टीने निश्चितच प्रयत्न केला जातील, एवढं मी या ठिकाणी सांगतो. खरं तर सत्तारभाईचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज 2 दिवस कालच निकाल लागला तरी आज सत्तारभाई पुढच्या निवडणुकासाठी आणि काँग्रेसच्या आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनासाठी आज मैदानात आहे. माझे वडील स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब हमेशा म्हणायचे की ही निवडणूक म्हणजे एक कुस्ती आहे, या कुस्तीमध्ये एक पैलवान हारतो आणि जिंकतो आणि सत्तारभाईसारखे पैलवान आजही एखादी कुस्ती हारले म्हणून त्यांनी घरी बसले नाही, पुढची कुस्ती खेळण्यासाठी ते सज्ज आहे. म्हणजे राजकारणामध्ये आपण कशी नीतिमत्ता जपवावी एक उत्तम उदाहरण जर बघितलं तर आपण सत्तारभाईकडे बघू शकतो. आणि मागे आपण लोकसभेला आपली मंडळी बरीचशी मंडळी बाहेर गेली असताना सुद्धा आपण लढा दिला. लढा देत असताना बरीचशी मोठी मंडळी आपल्यासोबत नव्हती, तरी आपण लढा देऊन स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपण खासदार म्हणून या ठिकाणी नांदेडमधून जिंकून दाखवलं. आज दुपारीच सत्तारभाई आंध्राचे मुख्यमंत्री रेवंत अण्णा रेड्डी यांच्याशी माझं बोलणं झालं फोनवर. रेवंत अण्णांनी सगळी ब्रीफ सगळ्या आपल्या 6 मतदारसंघाच्या सगळं मला डिटेल मागितलं, डिटेल घेऊन यायला सांगितलं आणि मी त्यांना फॅक्सही केला, ईमेलही केला की 6 मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाला किती मतदान झालं आणि किती फरकाने त्या ठिकाणी केले. त्या ठिकाणी राहुल गांधी स्वतः त्या ठिकाणी मंथन करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये एक आपल्या सर्वांची एक मिटिंग घेऊन निश्चितच पुढच्या भविष्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष कसं एक नंबर राहील या ठिकाणी आपल्या सर्वांचे प्रयत्न राहणार आहेत. पण मला वाटतं की कार्यकर्त्यांनी कुठेही गाफीलता न ठेवता आपण आता आपले जर विरोधी सरकार जरी असेल तर शेवटी आपण कार्यकर्ते आहोत. जे काही पुढचे निवडणुका आहेत आपल्या मनावर घेतलं आणि आपल्या हातात घेतलं तर आपण निश्चितच त्या ठिकाणी करू शकतो. पण महायुतीला जे मॅन्डेट गेलेलं आहे, जे मताधिक्याच्या रूपानं त्यांचं सरकार येत आहे. खरं तर ही लाट सुप्त लाट होती असं मला वाटतं की लोक आपल्याला बोलून दाखवलं नाहीत. आपण प्रचाराला कुठेही कमी पडलो नाही, पण लोकांनी कधी आपल्याला मनातून व्यक्त करून दाखवलं नाही की बाबा आम्ही ह्याला मतदान करू. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या उमेदवारावर नाराजी होती, विरोधी उमेदवारांच्या नाराजी असताना सुद्धा ते उमेदवार 50-50 हजारने निवडून आले. म्हणजे हे कुठंतरी मनात एक प्रश्नचिन्ह निर्माण होते की ज्या उमेदवाराविषयी नाराजी होती ते उमेदवार 50-50 हजार मतांनी निवडून येतात. म्हणजे खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट का आहे. पण शेवटी ह्या केंद्र शासन सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात ठेवतो. असो, येणाऱ्या काळामध्ये मी म्हणल्याप्रमाणे इथं बसलेली सर्व मंडळी जर आपण मनात आणलं तर निश्चितच जिल्हा परिषद असतील, महापालिका असतील, ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या ताब्यात घेऊ शकतो. आता ही विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झालेले आहेत, पण आता ह्या खऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या आमच्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. आता आमच्या कार्यकर्त्यांना बळ द्यायचं काम त्या ठिकाणी आम्हा सर्व मंडळीचं आहे आणि निश्चितच मी विश्वास देतो की आपल्याला बळ देण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही, आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहू, एवढे या ठिकाणी अभिवचन देतो आणि मी माझे दोन शब्द देतो. परत एकदा आपण सर्वांनी मला लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये विजयी केलात. खरं तर हा विजय खूप खडतर झाला होता. आज प्रत्येकाच्या तोंडातून जर बघितलं लोकसभेला तर कोणी म्हणलं नाही नाही तुम्ही 50,000च्या वरून येणार, कोणी म्हणलं लाख मताच्या वरून येणार, पण या ठिकाणचा हा विजय खूप खडतर झाला. पण आपलं एवढं आहे की सगळं जर विरोधी पक्षाचे सगळे जरी आले तर नाक मात्र आपलं आलेलं आहे, त्याच्यामुळं काळजी करायची गरज नाही. या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि मी स्वतः खासदार म्हणून रविंद्र चव्हाण आपल्याला कुठेही कमी पडणार नाही एवढी हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार साहेब, एक आणखी एक विनंती.